महान कर्मयोगी, शिक्षणाचे महामेरू, बहुजन उद्धारक. माझ्या दाढीत जेवढे केस आहेत तेवढी बहुजनांची पोरे शिकवीन आणि सनातन्यांच्या छातडावर थया थया नाचवीन, असे म्हणत गरिबांच्या झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचवणारे कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या कार्यसिद्धांताला विनम्र अभिवादन. असे म्हणतात की जो फक्त एक वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो दहा वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो, जो आयुष्यभराचा विचार करतो तो माणसे जोडतो आणि जो माणसे जोडण्याचं काम करतो तोच आयुष्यात यशस्वी होतो. महाराष्ट्रातील आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आमूलाग्र बदल अर्थात क्रांती घडविण्याचे काम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केले. स्वतः केवळ इयत्ता सहावीपर्यंत शिक्षण घेतलेले कर्मवीर भाऊराव पाटील हजारो विद्यार्थ्यांना कमवा आणि शिका हा विचार देतात आणि हजारो वर्ष दारिद्र्यात खितपत पडलेल्या बहुजन समाजाला समता, स्वावलंबन व श्रम या तत्वांचा अंगीकार करावयास लावतात आणि समस्त बहुजन समाजाला जातीपातीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी शिक्षण हेच एकमेव साधन आहे असे मानून बहुजन समाजाला शिक्षित करण्याचे काम अखंडितपणे करत राहतात. अशा त्या योग प्रवर्तक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या दिव्य स्मृतीस बावीस सप्टेंबर म्हणजे त्यांच्या जयंती दिनी त्यांच्या कार्याला आणि विचारांना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. मौर्य क्रांती महासंघ, महाराष्ट्र राज्य.